बघा किती अथांग समुद्र आहे, लाटा सौम्य लाटा आहेत है ना. नॉर्मल असा आवाज येतोय. हे असं बघत बघत जायला ना खूप मजा येते असं गाडीवरून.
खरं पण जवळ आहेत एकदम.
ह्या लोकांना किती मजा येत असेल ना, खूप भारी वाटत असेल.
खाजण त्यांना रोज खायला मिळत असेल, खेकडे वगैरे.
मच्छी.
<laughs> आम्ही पोचलो आता वारे समुद्र किनारा बीच वरती.
तर आरे बीचला करतोय बाय बाय आता. मस्त व्ह्यू आहे, जबरदस्त, छान, खतरनाक. हां,
रत्नदुर्ग किल्ला, त्याचं आता दर्शन झालंय आम्हाला समोर. आणि आपले जे ऐतिहासिक जे वारसे आहेत त्या ठिकाणी आलो ना,
हे वेगळीच फिलिंग येते म्हणजे शिवाजी महाराज.
हा एकदम शिव शिवमय होऊन जातो एकदम मस्त.
तर मंडळी पुढचे व्हिडिओ तुम्ही बघा. आम्ही आता ratnagiri ला जाणार आहोत, तर ratnagiri चे पुढील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी आम्ही आता चाललो आहे आरेवारे मार्गे ratnagiri ला. आता दुपार व्हायला आले आणि गर्दी पण वाढत चालली आता गणपतीपुळ्याला. सीझन आहे ना पर्यटनाचा.
सकाळी इकडे गाड्या नव्हत्या लावलेल्या ना, आता
सकाळी गाड्या कमी होत्या.
नव्हत्याच ना इकडे.
हम्म. तर इकडून आपल्याला आता राईट मारायचं आहे ratnagiri ला जायला.
ratnagiri चाफे आरेवारे मार्ग.
हम्म. आरेवारे मार्गे.
आणि समोर बघा पूर्ण असा समुद्र समुद्र आहे. ऍक्च्युली आम्ही आरे मार्गे चाललोय.
हा, भारी वाटतं ना.
हम्म, खूपच <laughs> एकदम एकदम जवळ आहे बघा समुद्र आमच्या. लाटा बघा कशा येत आहेत त्या, खूप भारी हा.
हम्म. बघा तुम्हाला दिसत आहे, इथून आहे ना जबरदस्त व्ह्यू वाटतो, छान, किती मस्त वाटतं यार, प्रसन्न.
आपल्या तिकडे जायचं ना पुढे समोर.
हा, आपल्याला असं इकडून आहे ना त्या डोंगराच्या अशा ह्याच्यानं जायचं आहे, म्हणजे काठावरूनच जायचं आपल्याला समुद्राच्या कडेवरून.
हा हम्म, समुद्राच्या भंडारपूरमध्ये पोचलोय आम्ही आता. गणपतीपुळे भंडारपुळे
भंडारपुळे, भंडारपुळे इकडे हनुमंताचं
इथे हनुमान बाप्पांचं मंदिर आहे.
ओमकरी
आ आणि मस्त असे बघा माडाची नारळाची झाड आहेत मोठी मोठी, बाजूला घरं आहेत, खूप भारी वाटतं. ते गावचे जीवन असतं ते वेगळंच असतं अनुभवायला ना. सगळीकडं पूर्ण असं मोकळं वातावरण, मोकळं रान, मस्त वाटतं.
भारी वाटतं ना हे असं.
हम्म,
बघा छान वाटतंय.
पूर्ण कातळ कोरलाय त्याने. हा बघा इकडे पण केवढा उंच आहे कातळ.
इकडे कमी असतात माणसं,
अच्छा. ओके.
जास्त असतात. आणि समोर बघताय तुम्ही इकडे मासेमारी वगैरे करतात ना, त्यांच्या बोटी वगैरे आहेत तिकडे समोर, कोली मा कोल्ही बांधवांच्या.
हम्म. हा.
बघा किती अथांग समुद्र आहे, लाटा सौम्य लाटा आहेत है ना. नॉर्मल असा आवाज येतोय. हे असं बघत बघत जायला ना खूप मजा येते असं गाडीवरून. सुरूची झाडं आहेत.
सरूची झाडं, समोर समुद्र, मध्ये रस्ता, काय भारी वाटते ना बघायला.
हा मस्त वाटतं. गारवा वाटला ना आता जरा,
ते छोटे छोटे स्टॉल वाटले. हा झाड आहे ना त्याच्यामुळे.
गारवा आला, गारवा आला जरा,
पुन्हा त्याच्यासाठी बाजूला छोटे छोटे स्टॉल लावले.
मजा आली.
हम्म.
सुरूची झाडच झाडं आहे ना आतमध्ये, हे बघ खूप आहे आतमध्ये, एकदम भारी वाटत असेल ना आतमध्ये बसायला वगैरे, छान मस्त.
हम्म पूर्ण. हा. शूटिंग मध्ये बघा, मूवी मध्ये वगैरे असतात.
हा तसा वाटतं, तसा सीन वाटतो, भारी वाटतो,
शूटिंग साठी तसं वाटतं ना. हा. पहिले नाही काय गाणी असायची त्या सुरूच्या वनातून बघा गेलेले असायचे.
सिनेमॅटिक.
सिनेमॅटिक तसं वाटतं.
याला कसा वेळ पाहिजे जायला, आपल्याकडे आता वेळ कमी आहे ना, नाहीतर आम्ही गेलो असतो. हा काजरबाटी पूल आहे. हम्म. खाडीचं वगैरे पाणी वगैरे येतं ना इकडे समुद्राचं, ही खाडी आहे साईडला.
हम्म. खाडीचं ते पा हे येतं ना तास, त्याच्यात आलेलं पाणी.
हा हा समोर सुरूची बनच आहे बघा, असं मस्त वाटत ना, निसर्गरम्य असं आहे ना, आजूबाजूला घर.
हा बघा ना, आणि घरं पण जवळ आहेत एकदम.
ह्या लोकांना किती मजा येत असेल ना, खूप भारी वाटत असेल.
खाजण आ त्यांना रोज खायला मिळत असेल.
मच्छी
खेकडे वगैरे. <laughs> सानूचे खेकडे.
हे बघा खेकड्याचं हे.
हा, मत्स्य मत्स्यम.
हा
फिश फिश येस.
ही साईडला जी किनारपट्टीच्या साईडला गाव आहे ना, त्यांना एक वेगळाच लुक येतो, मस्त लुक येतो.
हा.
काजरबाटी गाव आला आता, छान वाटतं ना.
नेवरे आता हा जो.
हा नेवरे आहे वाटतं,
हा नेवरे चालू आपण. आम्ही पोचलो आता वारे समुद्र किनारा बीच वरती. आणि इकडे मंदिर आहे, गुरुमठ दत्त मंदिर.
वारे आहे ना, छान. तर मंडळी हा आहे वारे बीच, बघताय तुम्ही समोर हा स्पॉट आहे वारे बीचचा. हे बघा इथून मस्त असं आहे ना, प्रशस्त असं समुद्राचं दर्शन होतं इथून. किती भारी वाटतं बघा, छान जबरदस्त. आणि याच्या पुढे आरे बीच आहे. गणपतीपुळ्यावरून जा येताना वारे बीच येतो आणि नंतर ratnagiri तून येताना आरे बीच, म्हणजे आरे वारे बीच बोलतात. तर आता वारे बीचवरून आम्ही आता पुढे चाललो आहे व आरे बीचला. हवा खारे आहे ना, आहे ना, खारे हवा आहे ना.
गरमी हा भारी आहे आणि खूप हवा आहे इकडे.
हां. आणि छोटेसे स्टॉल आहे तिकडे किनाऱ्याजवळ ना.
हम्म. असे काय ठिकठिकाणी आहेत.
हां, नारळ पाणी, नारळ पाणी हे कॉमन आहे इकडे, आहे ना.
हा, उन्हातून आता ऊन पण जास्त आहे ना.
हां
कोकम सरबत आणि नारियल पाणी खूप स्टॉल आहेत कोकम सरबत आणि नारियल नारियल पाण्याचे.
हो. बघा संपूर्ण असा तुम्हाला व्ह्यू बघा जबरदस्त दिसेल, खतरनाक वाटतं ना.
हम्म. आता ऍक्च्युली वेळ नाही आपल्याकडे जास्त आहे, कारण आम्ही गणपतीपुळा करून चाललोय अ, ratnagiri मध्ये.
हां हां हां.
पुन्हा पुन्हा कसं यायला नाही जमत.
तर त्यामुळे म्हटलं जाऊया आपण.
त्यांच्या सुट्टीचे दिवस कमी असतात आणि मग अ, खूप घाई घाई होते.
हां. <laughs> तरी पण प्रयत्न करूया काहीतरी, जेवढं होईल तेवढं.
हा,
ही ट्रिप आहे ना मला फॅमिली घेऊन करायचीच होती, तर ती झाली मस्त.
इकडे बघा किती स्टॉल लागलेत नारियल पाणीचे.
हो, कारण लोक कसं उन्हातून आहे ना थांबतात ना मध्ये थोडं त्यांना.
हा, कोकम सरबत आणि नारियल पाणीच सगळीकडे आहे.
हम्म. हा अरे बीच आहे का? बघा आपण समुद्रामधून चालतोय असं वाटतंय बघा, समोर समुद्र आहे आणि आपण चाललोय.
हम्म. हा आहे.
<laughs> हा आरे बीच आहे बहुतेक, कारण आम्ही पण पहिल्यांदाच आलो ना इकडे. हा आरे बीचच आहे.
कन्फर्म.
हा कन्फर्म नक्की, कारण पुढे तुला दिसणार ना, डोंगर नाही पुढे.
<laughs> कसं काय? अच्छा.
पुढे नंतर मग उतर बघायला ना तिकडे. आरे बीच आहे ना, आरे बीच ना, आरे बीच आहे. हा संपूर्ण आरे बीचच लागला आहे, म्हणजे कन्फर्म केलं मी त्या काकींकडे. <laughs> तर मंडळी आम्ही आता आहे ना आरे बीचला पोचलो आहे. बघताय पाठीमागे माझ्या संपूर्ण अथांग असा समुद्र आहे. हा अरबी समुद्र आहे, पुढे गोव्याला जाऊन भेटतो. तर जबरदस्त व्ह्यू आहे, छान व्ह्यू आहे, छान खतरनाक.
अगणित असं आहे, म्हणजे काही दिसतच नाहीये मागचं बाजू.
मजा येते.
सानू आपली खूप थकली हा ऍक्च्युली, खूप खूप खेळली ती पाण्यामध्ये आणि आता थोडं थोडं ऊन पडायला लागलंय.
हम्म. हे बघा सामान आहे ना, खूप खेळले. होय, आणि ऊन आता जाणवायला लागलं ना थोडं.
हा
तर आता आम्ही इथून आहे ना चाललोय पुढे ratnagiriच्या दिशेने. तर इथे थोडं थांबला, म्हटलं बघूया हा स्पॉट घेऊया, जबरदस्त वाटतं.
इथे उभी राह.
तर आरे बीचला करतोय बाय बाय आता. मस्त व्ह्यू आहे, जबरदस्त छान. टाइम असतो ना तर आम्ही आहे ना थोडा वेळ थांबलो असतो.
Bye bye I B.
Bye bye.
Bye bye I B.
बोला.
मस्त कलर केलाय, छान वाटतंय.
हा आहे आरे वारे पूल. पाणी पण दिसत ना नानू? ते बघ तिकडे काठ्या लावलेत मच्छीसाठी, जाली टाकलेत वाटतंय बघा.
हे खाडी आहे हे बघा, बघा मस्त व्ह्यू वाटतो ना, छान जबरदस्त.
खाडी आहे छोटी.
आरे वारे पूल आहे हा. या साईडला समुद्र आहे, समुद्राचं पाणी आहे ना खाडीमध्ये येतं इकडे या साईडला. आणि या साईडला मच्छीमारी पण करतात कोळी बांधव आपले. Aare beach.
Bye bye I B.
Bye bye. आम्ही नंतर केव्हा तरी येऊ म्हणू आहे ना. आम्ही आता चाललोय ratnagiriला. लेफ्ट साईडला आपल्या कोतवड्याला जातो रोड आणि राईट साईड राईट साईडला ratnagiri. तर आपल्याला राईट साईडला जायचं आहे ratnagiriला. आणि या साईडला आहे ना समोर बोटे आहेत, छान आहे बघ.
तयार केलेलं आहे बघा, काम चालू आहे.
इकडे दादा आहेत ना, इकडे ते दादा इकडे कलर करतात आहे.
पुंडलिक कलर करतोय बोटींना.
ते काय कुठचे कसले आहेत या बोटी? फॅब्रिक्स आहेत, फॅब्रिक्स आहे बोटी, फॅब्रिक बोटी आहे.
मासेमारीच्या ना.
ह्या फॅब्रिक बोटी आहे. तर कलर काढायचं काम चालू आहे दादांचं.
ती मोठी पण फॅब्रिकची आहे.
हम्म, सर्व
ओके.
चला भारी काम चालू आहे. इकडे शेती काय करते ते या साईडला बघताय तुम्ही, शेती आहे.
हम्म.
काय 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 चिंगळ वगैरे असेल, टायगर प्रॉन्स वगैरे.
कसली आहे ती? अच्छा हा अच्छा. आणि सुकट बघा ना किती सुकशी घातली आहे मस्त.
भले सुकट,
तरी म्हटलं वास कुठे येतोय. <laughs> सांग तुला वास आला काय ग?
भले हे बघ सुकट खाते ना सांगू तू, हे बघ कसे ठेवलं.
जबरदस्त मस्त अशी. हा कोणी जीवजंतू जाऊ नये म्हणून बघा अशी पूर्ण जाळी टाकून घेतले. आणि आतमध्ये मला वाटतं कोळंबीची शेती आहे ना, अशा विहिरीसारखं बांधलंय बघा सगळी.
होय
म्हणजे पूर्ण मच्छीच आहे इकडे. यायला पाहिजे ना इकडे विचारायला कशी आहे ते.
होय कासारवेली.
हे बघा इकडे ओले बले कसे टाकलेत ते सुकायला. आणि पाऊस पडायला लागलाय.
काय बोलते,
हा हे बघा माझ्या हातावरती सुद्धा.
<laughs> काय वातावरणच तसं झालंय ना.
जबरदस्त मच्छी होती ना.
हा
कासारवेली गाव लक्षात ठेवा हा. इकडे स्वस्त मिळेल मच्छी हा ना. हे मच्छीवाले येतात ना आपल्या दाराशी कोतवड्यात, तर त्यांची घर ते, ते लोक असतील हा ना.
दरवेळे ग
कासारवेळी साखर तर फुल. हा मस्त.
क्लायमेट एकदम चेंजेस झाला ना अचानक.
अचानक.
मला वाटतं आज पाऊस पडेल,
हम्म आपली सुकवणं घातलेत घरी. बोटी पाण्यात सोडल्यात बघा आता. खूप भारी मस्त.
मस्त वाटतं ना.
हम्म.
तर बघताय मंडळी तुम्ही समोर मस्त असं खाडी शे खाडीच्या शेजारी आहे ना मस्त अशी घरं आहेत. बघा किती छान वाटतं. थांब का, आणि छान वाटतं जबरदस्त.
आणि घराच्या बाजूला प्रत्येकाच्या होड्या आहेत बघा मच्छीसाठी लावलेल्या.
हो हो जबरदस्त व्ह्यू आहे. आणि पूर्ण तुम्हाला आहे ना क्लायमेट आहे ना चेंज दिसतंय, कारण आहे ना पावसाळ्यासारखं वातावरण झालंय तयार. इकडे पाऊस पडण्याचा चान्स आहे. पूर्ण क्लायमेट चेंज झालंय. मंडळी आता आहे ना आपण ratnagiriला जवळजवळ पोचलो आहे. ratnagiriतून तीन किलोमीटर दाखवते. वरच्या साईडला कोल्हापूरला जातो रोड हा, आणि पावसला समोर जातो. तर आता जवळ पोचलोय ratnagiri सिटीमध्ये. आपल्याला भगवती बंदरला जायचं आहे ना, त्यामुळं राईट मारायचं आहे. हा रोड आहे ना जेटीवरती जातो, मिरकरवाडा जेटी. तर मंडळी मिरकरवाडा जेटीची इथे पोचलो आहे आम्ही जवळ. आणि ह्या राईट साईडला आहे ना जेटी आहे मोठी. इकडे आहे ना मोठ्या प्रमाणात आहे ना माशांचा लिलाव होतो सकाळ संध्याकाळ. तर समुद्र हां ह्या साईड ह्या साईडला तर या साईडला जे समुद्रातून ज्या बोटी जातात ना, तर इथे ह्या बंदरावरती येतात इकडे.
तिकडे का? ओके. हे बघा माणसं चालली सुकटं घेऊन.
हे आपल्या आहे ना आपल्या गावाकडचे लोक येतात इकडे सुकटांना, कारण इकडे होलसेल हां होलसेल रेटमध्ये मिळतात ना, त्यामुळं खूप सारखे लोक आहेत ना गावातून येतात.
हा, जेटीवर स्वस्त पडते ना.
आणि आता आगोटला आहे ना सुकटं घेतात.
हम्म.
हा बघा ह्या साईडला रोड आहे.
आगोटसाठी बघा सुकटं घेऊन चालली पावसाळ्यासाठी, कारण पावसाळ्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, सो ओली मच्छी मिळत नाही, मग आगोटला खास सुकटं माणसं ठेवतात.
तर आता आपण चाललो आहे रत्नदुर्ग किल्ल्यावरती. भगवती मंदिर पण आहे किल्ल्यावर, तर तुम्हाला पाहायला भेटेल. तर मंडळी समोर बघताय, मी जेव्हा ratnagiriला कॉलेजला होतो त्यावेळी मी या कंपनीमध्ये कामाला होतो, नाई कंपनीमध्ये. तर आता ती ही कंपनी बंद झाली आहे. त्यावेळी मी एक, एक ते दीड वर्ष आहे ना काम केलं या कंपनीमध्ये. म्हणजे जॉब करून मी शिकायचो अकरावी बारावी आणि डिप्लोमा पण अर्ध्या म्हणजे एक दोन वर्ष डिप्लोमाला जाईपर्यंत मी या कंपनीमध्ये जॉब करत होतो. तर इकडून आता समोरच आपल्याला ह्या डोंगराच्या वरती आपल्याला रत्नदुर्ग किल्ल्यावरती जायचं आहे. हा पेठ किल्ला आहे. काकांचं घर इथे जवळच आहे बघा या साईडला.
हम्म.
तर आता आपण वरती जातोय, चढाव आहे पूर्ण. डाव्या साईडला श्री ज्योतिबाचं मंदिर आहे हे बघा. आणि रस्ता पण अरुंद आहे, जास्त काय मोठा रस्ता नाही आहे, त्यामुळे सावकाश जायला पाहिजे आपल्याला. रोड आहे ना नॅरो आहे, मोठी गाडी एकच जाऊ शकते इथून. समोर श्री भागेश्वर मंदिर आहे.
मंदिर इकडे भरपूरच आहेत ना.
हो,
राजवाडी सेवा मंडळ.
रत्नदुर्ग किल्ला आहे ना आता जवळजवळ येतोय. मस्त आहे इकडे व्ह्यू. ह्या साईडला पण आहे जबरदस्त आहे व्ह्यू बघण्यासारखा, तुम्हाला दिसेल पुढे. वारा बघा किती आहे तो, खूप हवा सुटली आहे. समुद्र आहे ना त्या साईडला, त्यामुळे खूप हवा आहे. आणि हा आपला समोर दिसतोय तो रत्नदुर्ग किल्ला, बघा कसा मस्त वाटतंय.
आपला ज्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये आहे रत्नागिरी रत्नदुर्ग किल्ला, त्याचं आता दर्शन झालंय आम्हाला समोर.
हा,
आणि आपले जे ऐतिहासिक जे वारसे आहेत त्या ठिकाणी आलो ना,
हे वेगळेच फिलिंग येते, म्हणजे शिवाजी महाराज
हा एकदम शिव शिवमय होऊन जातो एकदम मस्त.
जवळच होय, वेगळंच वातावरण वाटतं ना,
हम्म. किती मनामध्ये ट्रस ट्रेस असू दे किंवा म्हणजे किती आपण थकलेलो वगैरे असलो ना, तरी अशा ठिकाणी गेल्यानंतर ना तुम्ही एकदम मस्त एकदम फ्रेश होणार.
भारी वाटतं ना.
हा आपला आहे रत्नदुर्ग किल्ला. आणि हे जे अं, बोलत ना ब- तोप म्हणजे ह्याचा, हा.
परकोट परकोट किल्ला बोलतात त्याला.
दुपारचा टाईम आहे ना, त्यामुळे ना थोडं सानूला पण थोडं प्रवासामध्ये थोडं हे झाली होती, तर ती थोडी आता थंड होते. आणि आम्ही पण इकडे थम्सअप घेतला आहे थोडा, छान आहे ना. थोडं थंड झालो आणि नंतर आम्ही जाणार आहोत भगवती किल्ल्यावरती. सानू जरा थंड होते जरा रिलॅक्समध्ये बघा.
सानूने कपडे चेंज केले, आम्ही पूर्ण भिजलेलोच आहोत दोघं पण.
हम्म.